अतिशय मोठं नाव पैलवानाचं झालेलं हरियाणाचा. दिल्लीला जावा, पंजाबला जावा, हरियाणाला जावा, चंदीगडला जावा, वाघा बॉर्डरला जावा, घरटी दोन दोन पैलवान आहेत. मी तीन वेळा उत्तर भारतात जाऊन आलेला. दिल्ली, पंजाब, हरियाणा, चंदीगड, वाघा बॉर्डर सतरा सतरा अठरा अठरा दिवस राहून तिथल्या पैलवानांचा अभ्यास केलेला. जाण्याचं कारण एकमेव म्हणजे सहकार म्हशी स्वर्गीय तात्यासाहेब कोरेंचं आंतरराष्ट्रीय कीर्तीचं मैदान ठरवण्यासाठी, म्हणून तीन वेळा मी उत्तर भारतात आलेला. चल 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 मला सुंदर एकेरी पटाची पकड घेण्याचा प्रयत्न होता. चला पैलवान, चला की पैलवान. हा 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 चला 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 पैलवान. बारा मिनिटं झाली कुस्ती लागून पैलवान. ठरलेल्या दोघात एक पाकिट मिळणार, या ठेवून घ्यायची वेळ येईल. एवढ्या लांब नेऊन आवरून घेऊन कुस्ती करा. अबा बाबा बाबा, ताबा घेतला मस्त. जबरदस्त ताबा घेण्याचा प्रयत्न कोणा पाठीव गेलेला आहे. आता बाकीच्या बाजूला चला. कुस्ती पहा, काही जरा वाजवा की राव, जरा शांत राहा. कोण का घेत आहे, त्यामुळं कुस्ती लय चांगली आहे. दोघांनी मस्त कुस्ती केलेली आहे. कोण कोणाला कमी नाही. याला म्हणायची जोड आणि तोड. पुन्हा एकदा खालून निघण्याचा प्रयत्न. जबरदस्त हप्ता भरलेला. एक दोन. पिछे असते का नाही पैलवानजी? हा शबास आहे. सुंदर ठेपी डावाची पकड घेण्याचा प्रयत्न आणि सुंदर बाहेरचे बारा बापरे प्रयत्नाने सुंदर बाहेरचे बारा बापरे बालारफिक शेख विजयी. उपस्थित सर्वांचा आभार.